श्रोतेहो नमस्कार. आजच्या वृत्तविशेषमध्ये आपलं स्वागत. श्रोतेहो, भारत आणि अमेरिका यांच्यातील व्यापार करार आता अंतिम टप्प्यात आला आहे. गेल्या काही दिवसांपासून या दोन्ही देशांमधील संबंध वेगवेगळ्या पातळ्यांवर राहिलेले आहेत. नेशन फर्स्ट हे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचं धोरण आणि लवकरच जगातील तिसऱ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था होण्यासाठीचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं धोरण यामुळे जागतिक पातळीवरही अनेक घडामोडी घडत आहेत. नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली भारत जगाचं नेतृत्व करत असताना अमेरिकेबरोबरच्या संबंधांमध्ये गेल्या काही महिन्यांमध्ये घडलेल्या महत्त्वाच्या घडामोडींविषयी आपण आजच्या वृत्तविशेषमध्ये जाणून घेणार आहोत. श्रोतेहो, भारतानं रशियाबरोबरची जवळीक चांगलीच वाढवली आहे. या महिन्यात रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन भारताच्या दौऱ्यावर येऊन गेले. भारताचे रशियाकडून कच्चे तेल खरेदी करणं अमेरिकेला फारसं आवडलेलं नाही. त्यानंतर अमेरिकेनं भारतीय वस्तूंवरील आयात शुल्क मोठ्या प्रमाणात वाढवलं. अमेरिकेतील भारतीयांच्या रोजच्या आहारातील बासमती तांदळावरही अतिरिक्त 53% आणि बासमती तांदळाच्या फेऱ्यांवर 86% आयात शुल्क आकारण्याचे सूतोवाच डोनाल्ड ट्रम्प यांनी केले आहेत. H-1B व्हिसाचे वाढवलेलं शुल्क, विविध वस्तूंवरील आयात शुल्काचा भारताच्या अर्थव्यवस्थेला बसलेला फटका याविषयी आंतरराष्ट्रीय घडामोडींचे तज्ज्ञ शैलेंद्र देवळाणकर म्हणतात.
रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांचा 2 दिवसाचा भारत दौरा हा केवळ भारत आणि रशियांच्या द्विपक्षीय संबंधांच्या दृष्टिकोनातनं नाहीये, तर एकूणच जागतिक राजकारणावरती, जागतिक राजकारणातली बदलती समीकरणे यावरती परिणाम करणारा आहे. आणि याच्यातनं भारताचा जागतिक प्रभाव हा तर अधोरेखित झालाच झाला, मात्र डोनाल्ड ट्रम्प अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष बनल्यापासनं भारताला ज्या पद्धतीने टार्गेट करता आहेत, किंबहुना त्यांची अशा प्रकारची जी अपेक्षा किंवा कल्पना आहे की त्यांनी भारत विरोधी घेतलेल्या सर्व धोरणांमुळे भारताची अर्थव्यवस्था ही डबघाईला येईल, या सगळ्या ॲझम्पशन ज्याला आपण म्हणतो त्या डोनाल्ड ट्रम्पचे हे सगळे खोडून काढण्यामध्ये भारत ज्या पद्धतीने यशस्वी झाला आहे ते ह्या 2 दिवसामध्ये भारत आणि रशियामध्ये झालेली चर्चा, त्यांनी स्वाक्षरी केलेले जे करार आहेत ज्याच्या माध्यमातून गोष्टी स्पष्ट होतात. या दौऱ्याला एक पार्श्वभूमी अशी होती की अमेरिकेमध्ये 20 जानेवारी 2025 ला डोनाल्ड ट्रम्प राष्ट्राध्यक्ष बनल्यापासून त्यांनी रशिया युक्रेन युद्ध सोडवण्यासाठी प्रयत्न सुरू केले. मात्र त्यांना त्या प्रयत्नांमध्ये अपयश आलं आणि मग त्यांनी त्यासाठी विनाकारण इतर देशांना टार्गेट करायला सुरुवात केली, ज्याच्यात भारताचाही समावेश आहे. भारतावरती त्यांनी 25% टॅरिफ लावलं, कारण भारत आपला ॲग्रिकल्चर, फिशरीज आणि डेअरी प्रॉडक्ट सेक्टर ओपन करायला तयार नव्हता. मात्र त्याबरोबर भारत रशियाकडनं तेल घेतो म्हणून त्यांनी भारतावरती ॲडिशनल 25% टॅरिफ लावलं, ज्याला पनिशमेंट किंवा पेनल्टी असं देखील म्हणता येईल. आणि ज्याच्या माध्यमातून साधारणतः आपला अमेरिकेबरोबरचा 32 अब्ज डॉलरचा जो गुड्स मधला म्हणजे वस्तूंमधला व्यापार आहे तो प्रभावित होईल अशा स्वरूपाची अपेक्षा डोनाल्ड ट्रम्प यांना होती. मात्र या निर्बंधांनंतर देखील भारताने रशियाकडनं तेल घेणं कमी केलेलं नाहीये. विशेष म्हणजे नोव्हेंबर 2025 मध्ये रशिया हा भारताचा दुसऱ्या क्रमांकाचा सगळ्यात मोठा तेल पुरवठादार देश होता. आजही भारत 32% तेल हे रशियाकडनं आयात करतो. यातनं भारतीय परराष्ट्र धोरणामधली निर्णय घेण्यामधली स्वायत्तता हा सगळ्यात महत्वाचा भाग जो आहे तो अधोरेखित होतो. दुसरा याच्यातला मुद्दा असा होता की आपण रशियाकडनं फर्टिलायझर्स पण आपण आयात करतो आहोत, त्या दृष्टिकोनातनं देखील रशिया हा आपल्यासाठी अत्यंत महत्वपूर्ण आहे. त्यामुळे या भेटीदरम्यान केवळ हा आस्पेक्ट नाहीये, तर सगळ्यात महत्वाचं म्हणजे लेबर मोबिलिटी, स्किल्ड लेबर मोबिलिटीचा अग्रीमेंट असतो की ज्याच्या माध्यमातून पुढच्या काही काळामध्ये साधारणतः 10 लाख भारतीयांना रशियामध्ये रोजगार मिळणार आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे डॉलरला बाजूला करून रुपया आणि रुबलमध्ये व्यापार करणारे दोन्ही देशांमधला द्विपक्षीय व्यापार 76% व्यापार हा आता रुबल आणि रुपयासाठी मोठा दिलासा आहे. त्याचप्रमाणे ॲग्रिकल्चर प्रॉडक्ट असतील, डेअरी प्रॉडक्ट असतील, गारमेंट्स आहे, लेदर प्रॉडक्ट्स आहेत, ॲटो पार्ट्स आहेत, इंजिनिअरिंग प्रॉडक्ट्स आहेत. डोनाल्ड ट्रम्प यांनी भारताच्या विरुद्ध 50% टॅरिफ लावणं असेल किंवा भारतीय अर्थव्यवस्थेला डेड इकॉनॉमी म्हणून संबोधणं असेल किंवा त्यांच्या अनेक धोरणांमधनं भारताला थोडंसं बाजूला करण्यासंदर्भामध्ये भारत रशियाकडनं जे तेल विकत घेतो आहे त्यासाठी रशिया युक्रेन युद्धाला भारताला जबाबदार धरणं, अनेक प्रकार चालू असताना भारताने पुन्हा एकदा आपल्या परराष्ट्र धोरणाच्या माध्यमातून हे सिद्ध केलं की भारत हा जगामधला एकमेव असा देश आहे की जो समतोल साधण्याचा प्रयत्न करतो आपल्या परराष्ट्र धोरणाच्या माध्यमातून, ती क्षमता भारताकडे आहे. म्हणजे देश असा आहे की डोनाल्ड ट्रम्प अध्यक्ष झाल्यानंतर पहिल्याच महिन्यामध्ये पंतप्रधान मोदी त्यांना भेटायला जातात. दुसरीकडे रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन मोदींना भेटायला जातात. आपण मोदींची युक्रेनला पण भेट होती, झेलेन्स्की बरोबर पण आपले 1-to-1 talks होतात. त्याचप्रमाणे आपण इस्लामिक देशांचा विचार केला तर शिया पंथीय देश असतील किंवा सुन्नी पंथीय देश असतील, दोघांबरोबर समान संबंध ठेवणारा, इस्रायल पॅलेस्टाईन बरोबर समान संबंध ठेवणारा ही भारतीय परराष्ट्र धोरणाची क्षमता आहे. आणि आता असं दिसून येतं की भारत हा केवळ दक्षिण आशियापुरता आपला प्रभाव मर्यादित ठेवत नाहीये, तर जगातले इतर जे उपखंड आहेत त्याच्यामधला आउटकम जो आहे, म्हणजे त्या आउटकमला शेप देण्यामध्ये, त्याला आकार देण्यामध्ये भारताची भूमिका आता वाढताना आपल्याला प्रामुख्याने दिसून येते आहे. भारताची जागतिक भूमिका वाढताना दिसून येते आहे. भारताचा व्यापार वाढलाय साधारणतः 2024 मध्ये $900 बिलियन होता. आणि या गोष्टी अधोरेखित करतात की भारत हा केवळ जगातली मोठी मार्केट नाहीये, जगातला एकमेव देश ज्याचा GDP growth rate हा 6 to 7% पर्यंत आज आहे. या गोष्टीत आर्थिकदृष्ट्या आपला जे सगळे बलस्थान आहे अधोरेखित करतातच करतात, परंतु जागतिक राजकारणामध्ये परराष्ट्र धोरण आणि राजनयाच्या माध्यमातून भारत आपला प्रभाव हा सिद्ध करतो आहे. या अनेक गोष्टी ज्या आहेत अलीकडच्या काळातल्या त्याच्या माध्यमातून स्पष्ट होतं.
श्रोतेहो, अमेरिकेतील भारतीय वस्तूंवरील वाढलेल्या आयात शुल्काचा अनेक भारतीय वस्तूंच्या निर्मितीवर आणि निर्यातीवर परिणाम झाला आहे. काही प्रमाणात या निर्मितीला खीळ बसली असली तरी नरेंद्र मोदी यांच्या समर्थ नेतृत्वामुळे भारतानं विविध देशात नव्या बाजारपेठा विकसित केल्या आहेत. त्यातून आपली निर्यात आता इतर देशांमध्ये वाढवण्यात आली आहे. भारतात निर्मित झालेल्या वस्तूंची भारतातील बाजारपेठही विकसित झाली आहे. स्वदेशी वस्तूंच्या खरेदीचे आवाहन आणि त्याला मिळालेलं प्रोत्साहन यामुळेही अमेरिकेच्या वाढीव आयात शुल्काचा भारतावर तितकासा परिणाम झालेला नाही. याविषयी MAHARASHTRA चेंबर ऑफ कॉमर्सचे अध्यक्ष रवींद्र माणगावे म्हणाले,
अमेरिकेने भारतावरती जे टेरिफ लावलेलं आहे त्याच्यामुळे निश्चितच भारताच्या निर्यातवरती त्याचा थोड्याफार प्रमाणात इफेक्ट झालेला आपल्याला जाणवतो. मात्र त्याच वेळेला युरोप, पश्चिम आशिया, लॅटिन अमेरिका ह्यासारखे बरेचसे जे काही प्रदेश आहेत त्याच्यामध्ये आपल्याला नवीन ग्राहकाची या माध्यमातून ओळख झाली. आपण नवीन ग्राहक शोधण्यामध्ये यशस्वी झालो व आपला निर्यातीवरती जो काही परिणाम अमेरिकन टेरिफमुळे झालेला होता त्याच्यामध्ये समतोल राखण्यामध्ये आपल्याला यश आलं. पण निश्चितच अमेरिकन टेरिफचा जो काही परिणाम आहे तो वस्त्रोद्योग असेल, अभियांत्रिक वस्तू आहेत, ऑटोमोबाईल पार्ट्स, रसायने, औषध निर्मिती, थोड्याफार प्रमाणात रत्नाभूषण ह्या सगळ्या सेक्टरवरती त्याचा परिणाम आपल्याला झालेला दिसतो. मात्र प्रत्येक अडचणीच्या वेळेला त्यातून काहीतरी संधी निर्माण होते, त्याप्रमाणे निर्यातीची दारं वेगवेगळ्या इतर भागामध्येही आपल्याला खुली झालेली या माध्यमातून दिसतात. आणि येणाऱ्या काळामध्ये भारत सरकारने निर्यातीसाठी खूप पोषक असं वेगवेगळ्या सवलती देण्याचं काम निर्यातदारांना केलेलं आहे आणि याचा फायदा मेक इन इंडियामध्ये होईलच. त्याचप्रमाणे निर्यात सुद्धा जो काही प्रभाव परिणाम आपल्याला अमेरिकन टेरिफचा जाणवतो त्याच्यामध्ये बदल होऊन आपली निर्यात वाढवण्यामध्ये होईल असं मला वाटतं.
श्रोतेहो, आंतरराष्ट्रीय पातळीवर अमेरिकेबरोबर काहीशा ताणलेल्या संबंधांमुळे भारताच्या आंतरराष्ट्रीय प्रतिष्ठेवर कोणताही परिणाम झालेला नाही. आजही भारत विविध क्षेत्रात एक आघाडीचा देश गणला जातो. जगातील सर्वात मोठी लोकशाही असलेला हा देश सातत्यानं प्रगती करत राहिलेला आहे. केंद्र सरकार या अनुषंगानं येणारी सर्व आवाहनं लिलया पेलत आहे. भारतानं सतत विकासाचा ध्यास घेतला आहे. आंतरराष्ट्रीय पातळीवर दहशतवादाचा सर्वाधिक समर्थपणे मुकाबला करणारा देश म्हणून आपली गणना केली जाते. त्यामुळे आपल्या शेजारील राष्ट्रापेक्षा आपल्या देशाच्या प्रगतीचा वेग आणि व्याप्ती नेहमीच अधिक राहिलेली आहे. अमेरिकेबरोबरचे संबंधही आपण सहज सुधारू शकतो, इतकी राजकीय मुत्सद्देगिरी आपल्या देशाजवळ आहे. या साऱ्या पातळीवर भारत या साऱ्या गोष्टींकडे कशा प्रकारे पाहतो, आव्हानांना सामोरे जाण्यासाठी आपण कोणकोणते उपाय करत आहोत, सरकारच्या पातळीवर आणि सर्वसामान्य नागरिकांकडून या आव्हानात्मक स्थितीत कशी सजगता पाळली पाहिजे, या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आंतरराष्ट्रीय घडामोडींचे विश्लेषक शैलेंद्र देवळाणकर.
डोनाल्ड ट्रम्प यांनी भारतावरती जे टॅरिफ लावलं त्याच्यामुळे भारतातले जे क्षेत्र बाधित झाले त्यामध्ये प्रामुख्याने auto part, gems आणि jewelleries, garments, leather products, agriculture, fisheries, dairy products यांचं जवळपास 32 अब्ज डॉलर्सचं मार्केट जे अफेक्ट झालं ते प्रामुख्याने आपण तेच मार्केट आता रशियामध्ये शोधण्याचा प्रयत्न करतो आहोत. विशेष करून भारताला ह्या वस्तू ज्या आपण आतापर्यंत अमेरिकेला निर्यात करत होतो त्यासाठी भारताला वेगवेगळ्या प्रकारच्या बाजारपेठा शोधणं गरजेचं आहे आणि त्या दृष्टिकोनातून रशियाची बाजारपेठ ही अत्यंत महत्त्वपूर्ण असेल. आणि महत्त्वाचं म्हणजे याच्या माध्यमातून हा व्यापार आता रुपयातनं होणार असल्यामुळे रुपयाची अधिमान्यता देखील याच्यात महत्त्वाचं आहे, ती वाढण्याची पण शक्यता आहे. आणि त्या दृष्टिकोनातून व्लादिमीर पुतीन यांची भारत भेट ही निश्चितपणे ऐतिहासिक आहे असं आपल्याला म्हणावं लागेल.
श्रोतेहो, भारत हा सातत्यानं प्रगती करणारा देश आहे. जागतिक पातळीवरही देशाची एक प्रतिमा आहे. ही प्रतिमा आपल्या उत्पादकतेमुळे, दर्जामुळे, मुत्सद्देगिरीमुळे आणि समर्थ नेतृत्वामुळे आहे. त्यामुळे भारत आणि अमेरिका यांच्यातील संबंध आज जरी काहीसे ताणलेले दिसत असले तरी हे आव्हानही आपण समर्थपणे पेलू शकतो हे निश्चित. श्रोतेहो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण न्यूज ऑन AIR या ॲपवर लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला.
हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या भावना गोखले. निर्मिती गुरुनाथ तेरवणकर. लेखन आणि समन्वय सोहम नलावडे आणि निवेदन कौस्तुभ पटाईत.